अखिल भुसारी नागरी मंचच्या वतीनं यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव 15 ऑगस्टच्या निमित्तानं साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे होते कर्नल केदार भिडे. त्यांच्या व मान्यवरांच्या हस्ते भारत मातेचं पूजन करण्यात आलं. तसंच त्यानंतर ध्वजारोहणही करण्यात आलं. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराबरोबरच यंदा प्रथमच 5 मिलिटरी अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांचा मानपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. आजच्या या व्हिडिओतून त्या विजयोत्सवाचा आनंद घेऊया. कर्नल भिडे यांचे युद्धातले रोमहर्षक अनुभव ऐकून मनात देशप्रेमाची भावना जागवूया आणि अभिमानाने व आनंदाने 15 ऑगस्ट साजरा करूया.
हिमालय का छत्र है, चरणों में नदियां एकत्र है, हाथों में वेदों के पत्र है, देश नहीं ऐसा अन्यत्र है. जय भारती वंदे भारती, जय भारती वंदे भारती. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
15 ऑगस्ट, 26 जानेवारी असे कार्यक्रम साजरे करत असतो, पण मला वाटतं हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, कारण सिंदूर या धर्तीवरती आपण विजय मिळवला आणि त्याच्यानंतर ज्या सैनिकांनी तिथं पराक्रम केले त्याचेच भाग असलेले आज आपल्याकडे 5 सैनिक आणि मुख्य म्हणजे ज्यांनी अंगावर गोळ्या झेलल्या आहेत असे केदार भिडे साहेब आज आल्यामुळं आणि त्यांनी आम्हाला ही संधी दिली आहे. हे आपलं सौभाग्य आहे की हे आपल्या संधी मिळाली. म्हणून मी प्रथम आपल्या सर्वांना विनंती करतो की आज 6 जणांसाठी आपण स्टँडिंग ओवेशन देऊया जोरदार त्यांना. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
MSc पूर्ण केलं. 2004 साली मणिपूर इथं ऑपरेशन हिफाजत अंतर्गत अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि अशाच एका चकमकीत मशीन गनच्या गोळ्या लागून जखमीही झाला.
आपण जम्मू काश्मीर, उत्तराखंड, सिक्कीम, जैसलमेर इथं आर्टिलरी गन्सचे एक्सपर्ट म्हणून HA कॉर्प्समध्ये सेवा दिली. आपल्याला लष्कर मुख्यालयात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल Chief of Army Staff Commendation या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. आपण सेवानिवृत्तीत असूनही आपण क्वांटमॅटिक्स डिझाईन ब्युरो म्हणजे अभियांत्रिकी सहाय्य सेवा आणि सिटी शेर्पा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना मदत करणारा एक सामाजिक उपक्रम या दोन संस्थांची स्थापना करून सामाजिक बांधिलकीही सांभाळली. आपण करत असलेल्या देशसेवेचा आम्हाला अभिमान आहे. आपली अतुलनीय सेवा, शिस्त, शौर्य, त्याग आणि समर्पण याचं आम्ही मनपूर्वक कौतुक करतो. तसंच आपल्या कुटुंबीय
भुसारी कॉलनी नागरिक मंचातर्फे सन्माननीय कर्नल श्री सिद्धार्थ सुर्वे यांना आपण हे मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करत आहोत. आपली नियुक्ती दिनांक 6 मार्च 1999 या दिवशी ग्रेनेडियर्स रेजिमेंटमध्ये झाली आणि त्याच वर्षी आपण कारगिल युद्धात शौर्याने लढा देत शत्रूच्या गोळीबारात जखमी झालात. त्यानंतर सियाचीनसारख्या अत्यंत प्रतिकूल हवामानातील 19,200 फूट उंचीवर उणे 50 अंश तापमानात देखील आपण सेवेत खंबीर उभे राहिलात. काश्मीर खोऱ्यातील दहशतवादविरोधी कारवायांमध्ये आपल्या नेतृत्वाखाली 2 पायदळ बटालियनचे संचालन झाले असून राजौरी उपक्षेत्रात राष्ट्रीय रायफल्समध्येही आपण कर्तव्य बजावले. आपल्या यशस्वी मोहिमेमुळे आपणास लष्कर प्रमुखांचा कमेंडेशन कार्ड तसेच GOC in C commendation card बहाल करण्यात.
5मध्ये डेहराडूनमधील IMA training पूर्ण करून लेफ्टनंट या पदावर रुजू झाला. नशिराबाद, अरुणाचल प्रदेश, राजस्थान, झाशी, टेंगा व्हॅली, चारद्वार अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण कामानिमित्त वास्तव्य केले. भारताचा सोनेरी मुकुट असलेल्या काश्मीर या प्रदेशात LOCवर आपण मेजर या पदावर कार्यरत आहात. आपल्या या प्रवासात आपल्याला आपल्या कुटुंबियाची साथ मिळत आहे. आम्ही त्यांच्या प्रतीही सन्मान आणि आदर व्यक्त.
त्यांच्या धाडसी लेकाचा सत्कार त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करते.
कर्नल रश्मी, आपल्या राष्ट्रसेवेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल आम्ही आपला संपूर्ण सन्मानाने गौरव करत आहोत. आपला सन्मान करताना आज आम्हाला अभिमान वाटतो. भारतीय लष्करात 1999मध्ये नियुक्ती होऊन आजपर्यंत 25 वर्षाची अभिमानास्पद सेवा आपण बजावली आहे. आपण ऑपरेशन रक्षक व ऑपरेशन पराक्रम या दोन महत्त्वपूर्ण मोहिमांमध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये दाखवलेल्या शौर्याबद्दल विशेष सेवा पदकाने आपल्याला सन्मानित करण्यात आले. आपली कारकीर्द ही 14 विविध पोस्टिंग आणि विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या यांनी समृद्ध आहे. सध्या त्यांचं पोस्टिंग आसाममध्ये आहे.
कर्नल श्रोत्रिय यांच्या सासूबाई उषाताई पानसरे आणि त्यांचे बंधू, तेही म्हणजे त्यांचेही जावईच आहेत ते गुळवणी सर, यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
सन्माननीय लेफ्टनंट श्री मृत्युंजय प्रवीण रस्तोगी यांना मानपत्र देऊन सन्मान करताना आम्हाला अभिमान वाटतो. आदरणीय मृत्युंजय, आपला सन्मान करताना आज आम्हाला अभिमान वाटतो. आपण आपल्या आयुष्यातील सुरुवातीच्या शिक्षणापासून लष्करी सेवेत जाण्याचे स्वप्न जोपासले. देशसेवेचे बीज आपल्या मनात आपल्या मातोश्रीने पेरले. धन्य ती माऊली. लहानपणापासून कठोर परिश्रम व शिस्तप्रिय वृत्तीमुळे आपण SPI औरंगाबादमध्ये प्रवेश मिळवला. आपण INA पूर्ण करून कोरोना काळात कमिशन मिळवले. आपली ॲव्हिएशनमध्ये निवड होऊन आपण हेलिकॉप्टर पायलट म्हणून विजा या कार्यरत आहात. आपला
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपल्या आदर्श आणि धाडशी लेकाचा सत्कार त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करते.
आदरणीय सौमित्र, इंडियन आर्मीमध्ये जाण्याच्या आपल्या उदात्त ध्येयाचा आम्ही आदर करतो. आपला सन्मान करताना आज आम्हाला अभिमान वाटतो आहे. आपण टिकेट वारणानगर इथून BTech ही मेकॅनिकल इंजिनियरची पदवी संपादन केली. आपली ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी OTA Gaya येथे निवड झाली, याचा आम्हाला सर्वांना रास्त अभिमान आहे. आपण व्हॉलेंटियर आणि लीडर म्हणून अनेक टेक्निकल आणि कल्चरल कॉलेज इव्हेंट केले आहेत. अनेक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आपण क्लिअर केले आहेत. अनेक प्रकारच्या नॅशनल इव्हेंट्स आणि कॅम्पसमध्ये आपण सहभागी झाला आहात.
हे ऐकतो की आजचा समाज थोडासा स्वमग्न झालाय किंवा स्वतःमध्ये अडकलाय, छान चौकीमध्ये अडकलाय, मॉलमध्ये जातो. काही वाईट नाहीये, तुम्ही दिले ते सगळं त्यांना. या तुमच्या जुन्या पिढीनं जी मेहनत केली, जी समृद्धी या देशामध्ये आणली, त्याच्यामुळं आम्ही किंवा आमच्या नंतरची पिढी हे सगळं करू शकते, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. मला नवीन पिढीबद्दल अत्यंत आशा आणि जुन्या पिढीबद्दल अत्यंत आदर वाटतो, कारण आपण केलेल्या त्यागाचा आपल्या लक्षात येत नाही. आम्ही सीमेवर लढत असतो त्यावेळेला प्रत्येक माणसानं केलेल्या त्यागाचा क्षणाक्षणाला आपल्याला अनुभव येत असतो. आज मी इथे बघतोय अनेक आपले जवान सीमेवर लढतायत, पण त्यांच्या पत्नी, त्यांच्या माता किती अँक्शियस मोमेंट्स, किती टेन्शनमध्ये जगत असतील हे विचार करण्यासारखे आहे. आणि नुसतं एवढंच नसतं तर त्यांच्या आजूबाजूला राहणारे शेजारी सुद्धा या सगळ्यामध्ये सामील असतात आणि या सगळ्यामध्ये ते सतत त्या कुटुंबाबरोबर उभे असतात. आज तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केला किंवा या सर्व आमच्या सैनिक जीवनातील लढवय्यांचा जो सत्कार केला त्याबद्दल मला मनापासून आनंद वाटतो. स्वतःबद्दलचा एक अनुभव सांगायचा आहे. मी 2004मध्ये मणिपूरमध्ये ऑपरेशन हिफाजतमध्ये काम करत होतो आणि काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की आम्ही तिथे अत्यंत दुर्गम भागांमध्ये आम्ही काम करत होतो. मणिपूरसारखा तो प्रदेश होता, तिथे आदिवासी लोक राहतात. मणिपूरमध्ये कुठल्याही प्रकारची कुठलीही सुविधा नाही आणि सैन्यात तिथल्या मिलिटंट्सना संपूर्णपणे फॉरेन सपोर्ट आहे. शस्त्रास्त्र सगळी म्यानमार, थायलंड इकडनं येतात आणि हे लोक आपल्या विरुद्ध लढत असतात. 10 डिसेंबर 2004ला आमच्या 19 राजपूत या बटालियनला कामगिरी दिली होती चुराचांदपूर पासून ते आयझॉल पर्यंत. चुराचांदपूर हा सदर्न मोस्ट डिस्ट्रिक्ट आहे आणि आयझॉल ही मिझोरामची राजधानी आहे आणि त्याला जोडणारा एक ॲक्सिस आहे जो त्या काळामध्ये काइंड ऑफ लिबरेटेड ॲक्सिस होता. तर त्या ॲक्सिसवर काम करायची संधी आम्हाला मिळाली आणि 19 राजपूत ही रेजिमेंट त्यावेळेला फॉर the first time त्या एरियामध्ये एंटर करत होती.
माझ्यावर, मी अगदी यंग लेफ्टनंट होतो त्यावेळेला आणि माझ्याबरोबर 10 जणांची आमची टीम होती.
एक फोटो घेतलाय बस झालं ना? एक फोटो घेतलाय बस झालं.
आम्हाला कार्यवाही मिळाली होती की आम्हाला एक टोईला पाई म्हणून जागा आहे.
एकच फोटो घेतलाय.
सैन्य हे इतक्या स्विफ्टली काम करतं, हे इतक्या कुठेही गाजावाजा नाही, कुठेही कोणाला काही माहिती नाही, परंतु काम झालेलं होतं. आणि अशा प्रकारच्या त्या सिच्युएशन नंतर आम्हाला हेलिलिफ्ट करण्यात आलं आणि किती प्रकारचे काम केलं जातं हे मी तुम्हाला सांगतो की आपले एव्हिएशन पायलट्स, आपले मेडिकल सर्जन्स, आपले सगळेच सैनिक, म्हणजे सैन्याच्या आजूबाजूला असणारा प्रत्येक घटक हा रात्रंदिवस काम करतो. फायरिंग चालू असताना सुद्धा हेलिकॉप्टर्स तिथे लँड झाली आणि आम्हाला तिथून रेस्क्यू करण्यात आलं. त्या दिवशी रात्री 3 वाजता माझ्यावर ऑपरेशन करण्यात आलं. रात्रभर ते सर्जन्स ऑपरेशन करत होते. अशा प्रकारे घटकांमुळे होता. आर्मी कधीच कोणाला एकटं सोडत नाही, कारण समाजातले चांगले घटक, तुमच्यासारखे नागरिक कायम आर्मीच्या बाजूनं उभे असतात, कायम आर्मीतल्या प्रत्येक जवानाला आपला मानतात. माझा ज्यावेळेला पाय निकामी झाला आणि मी ज्यावेळेला जवळजवळ 6 महिन्यांसाठी क्रचेसवर होतो, म्हणजे मला कुबड्या घेऊन चालायला लागत होतं, त्यावेळेला मी फक्त 22 वर्षांचा होतो. आणि त्यावेळेला 22व्या वर्षी माझ्या आईवर, माझ्या बहिणीवर, माझ्या संपूर्ण कुटुंबावर काय बितलं असेल हे तुम्हाला म्हणजे आपण इमॅजिन करू शकतो. असं करत करत त्यावेळेचं 2004 सालचं सैन्य, मला जी गोळी लागली ते माझ्या आईला 1 महिन्यानंतर कळलं. याचं कारण त्यावेळेला कम्युनिकेशन नव्हतं, कुठे हे नव्हतं. आज ऑप सिंदूरमध्ये रात्री 2 वाजता ज्यावेळेला भारतानं बॉम्ब्स टाकले त्यावेळेला पहाटे 5 वाजता आपल्या व्हॉट्सअपवर मेसेज होता की ऑप सिंदूर झालंय, आपण जिंकलेलो आहोत. पण 2004 साली हे शक्य नव्हतं. मोबाईल नवीन नवीन यायला लागले होते आणि मी जिथे होतो तिथे मोबाईल काय काहीच नव्हतं. मग कुठल्या तरी टेलिफोनवरून कोणाला तरी सांगायचं आणि मग तो कुठेतरी पुढे सांगणार वगैरे सारख्या घटना घडत असत. आता ऑप सिंदूर जे झालंय रिसेंटली, माझ्या या अनुभवानंतर माझी 22 वर्षाची सर्व्हिस जी झाली त्याच्यामध्ये मी प्रचंड असा अनुभव घेतला की आपण टेक्नॉलॉजिकली खूप वर चाललेलो आहोत. रोज नवीन टेक्नॉलॉजी इन्फ्यूज होतीये आणि ही टेक्नॉलॉजी फक्त आर्मी आणू शकत नाही. प्रत्येक नागरिक जो इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, जो टेक्नॉलॉजीच्या फील्डमध्ये काम करतोय, आणि मी तुमच्या मुलाच्या, अनेकांच्या मुलाच्या वयाचा आहे, तर मला असं वाटतं की तुम्ही you must take pride in your sons and your daughters who are working in their own fields. They are creating codes. जर ते म्हणजे अगदी कुठल्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये असतील तर ते जे कोड लिहितात त्या कोड्स कदाचित तो बँकेसाठी किंवा कुठल्या तरी फॉरेन कंपनीसाठी लिहिलेला असेल, पण तो जो कोड आहे तोच ज्यावेळेला बाकी पुढच्या लोकांकडे कडे येतो, त्यातूनच टेक्नॉलॉजी डेव्हलप होते. मी आता रिसेंटली सांगत होतो, कारण तो त्या ठिकाणी ती गोष्ट बघतो. पण ही गोष्ट तितकीच महत्वाची आहे की ज्या अर्थी तिथे आर्मी पोहोचली त्या अर्थी तिथे डेव्हलपमेंट पोहोचणार म्हणजे पोहोचणार. भारत सरकार ज्या पद्धतीनं काम करतं, आम्हाला तिथे त्यांना हाकलवून लावण्यासाठी दुसरं कशासाठी काम नव्हतं, तर तिथून रस्ता तयार करायचा होता, ज्या रस्त्यामुळे विकास येणार होता. त्या डेव्हलपमेंट त्या गोष्टीमुळेच येणार होती. आपला जर आज पूर्ण जो साऊथ ईस्ट एशियन कंट्रीजसाठीचा जो हायवे आहे तो जर कम्प्लिटली ओपन झाला तर मणिपूर आणि पुण्यामध्ये अंतर राहणार नाही. पण ते होण्यासाठी डेव्हलपमेंट पोहोचण्याची गरज आहे, ते होण्यासाठी आर्मीनं तिथं लढण्याची गरज आहे. त्यासाठी देश आंख उठा के हम बात करते हैं, आंख मिला के जब ज्या वेळेला, but at the same time अगर किसी ने आंख उठाई तो आंख निकालने की भी ताकद रखते हैं. ही जी ताकद आहे ही प्रत्येक माणसाच्या मनात असायला पाहिजे. आपण त्याच्यासाठी उभं राहायला पाहिजे. स्वातंत्र्य दिनाच्या या दिवशी आपल्याकडे असलेल्या समृद्धीचा जोपर्यंत आपण ताकदीमध्ये कन्व्हर्जन करत नाही तोपर्यंत ते फ्रीडम फ्रीडम राहत नाही. कारण freedom is not only a gift given to us by our predecessors. It is a responsibility which is given to us that we have to pass it on to our next generation. ही जनरेशनला नेक्स्ट देण्यासाठी हा जो आपला नागरिक विचार मंच आहे या आणि अशा सारख्या ज्या संस्था आहेत यांनी काम करत राहिलं पाहिजे. आणि सगळ्या शाळांमधून जी ही मुलं आलेली आहेत त्यांनी हा विचार कॅरी केला पाहिजे. ऑपरेशन सिंदूरच्या.